नमस्कार, BKNEWSमराठीमध्ये आपले स्वागत आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये दिवसेंदिवस रंगत पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीकडून ओमराजे तर महायुतीकडून अर्चनाताई पाटील या प्रचारात व्यस्त आहेत. दोन्ही उमेदवार गावागावात खेडोपाडी जाऊन प्रचार करत आहेत. या दोन्ही महाविकास आघाडी व महायुतीचे कार्यकर्ते देखील प्रचारात व्यस्त झाले आहेत. मात्र असे असले तरी अगोदरपासूनच धाराशिव लोकसभेसाठी इच्छुक असलेले शिवसेनेचे धनंजय सावंत हे या ठिकाणची उमेदवारी न मिळाल्यामुळे स्वतः नाराज आहेत व त्यांचे कार्यकर्ते देखील नाराज आहेत. यामुळे धनंजय सावंत व त्यांच्या कार्यकर्त्यांनी जवळपास 3500 गाड्याच्या माध्यमातून 25,000 कार्यकर्ते हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला देखील गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी धाराशिवची जागा ही कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेलाच द्या अशी आग्रही मागणी केली होती. वेळ पडली तर धाराशिवची उमेदवारी स्वतः धनंजय सावंत यांनी मला देऊ नका, कुठल्याही दुसऱ्या उमेदवाराला द्या, परंतु ही जागा शिवसेनेलाच द्या अशी आग्रही मागणी केली होती. मात्र असे असले तरी मुख्यमंत्र्यांकडून अद्याप देखील धाराशिवच्या जागेवर कुठलाही निर्णय होताना दिसत नाहीत. यामुळे शिवसेनेचे कार्यकर्ते सध्या अस्वस्थ पाहायला मिळत आहेत. मात्र जिल्ह्यामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेचे वातावरण ढवळून निघत असताना या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि लोकसभा या मतदारसंघाचे गेल्या काही वर्षांपासून किंगमेकर म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते राजकारणात असे विद्यमान पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब हे मात्र कुठेही माध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्ट जाहीर करताना दिसत नाहीत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये व पुढच्या एक 3 ते 4 दिवसामध्ये डॉक्टर सावंत साहेबांना आपली भूमिका ही जाहीर करावीच लागणार आहे व सावंत साहेब नेमकी काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. सावंत यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे.